मी आज तुम्हाला प्रेम म्हणजे काय किंवा प्रेम कशाला म्हणतात किंवा प्रेमाची व्याख्या काय, कशाबद्दल प्रेम केलं जातं किंवा नवरा बायकोमध्ये चालते की हा प्रेम माझ्यावर करत नाही, ही माझ्यावर प्रेम करत नाही, असं आपण एकमेकाबद्दल चर्चा करतो. तर मी आज एक तुम्हाला माझ्या कथेतून प्रेम म्हणजे काय ह्यावर थोडक्यातच आपण चर्चा करूया. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. दोघं नवरा बायको एकदा फिरत फिरत एका प्राणी संग्रहालयामध्ये येतात. त्या दोघांची मस्त चर्चा वगैरे चालते. ते सगळे प्राणी फिरतात, सगळे पाहतात आणि पाहायला आल्यानंतर तिथे एक जातात. तिथे गेल्यानंतर एका प्राणी संग्रहालयामध्ये एक जाळं असतं. एका जाळ्यामध्ये एक माकड आणि सोबत त्याची मादी हे दोघं जण बसलेले असतात. माकड मस्त आपल्या मादीला कुरवाळतं किंवा तिला केळी खायला देतो. तिच्या मागे इकडून तिकडून डोलायला लागतं, इकडे तिकडे धावायला लागतं, ती तिच्या मागे पळायला लागते. म्हणजे त्या दोघांचं पाहून त्या नवरा बायकोंना वाटतं की ह्यांच्यामध्ये किती प्रेम आहे. त्याची बायको नवऱ्याला विचारते, अहो पहा ना, ह्याच्यामध्ये किती प्रेम आहे, तो माकड किती छान आहे, किती मस्त आपली जी मादी आहे तिच्याशी प्रेम करतो, तिला खाऊ वगैरे घालतो, कुरवाळतो, मस्त, म्हणजे यांच्यामध्ये किती छान प्रेम आहे, किती छान नातं टिकवलं आहे यांनी. असं म्हणून तो नवरा म्हणतो, हो ना, छान आहे, ठीक आहे. मग लगेच थोड्या वेळाने ते पुढे जातात. पुढे गेल्यानंतर अजून एक जाळं असतं. मग त्या जाळ्यामध्ये सिंह आणि त्याची मादी हे दोघं जण बसलेले असतात. सिंहाचं जाळं हे भरपूर मोठं असतं आणि पाण्यालगतच ते जाळं असतं, म्हणून पाण्याच्या जवळ हा सिंह जाऊन बसलेला असतो एका कडेला आणि त्याची मादी ही एका सेंटरमध्ये आतमध्ये येऊन बसलेली असते. मग ती म्हणते, का हो, ते नवरा बायकोच्या जोडप्यात त्याची बायको म्हणते, का हो, ह्या सिंहाचा आणि त्याच्या मादीसोबत प्रेम नाही का? हा एवढा दूर जाऊन थांबला, हा कसा काय प्रेम करणार? आणि इथे हे एकटीच बसली, तो तिकडे बाजूला बसलाय, ह्यांच्यामध्ये प्रेम नाही आहे, असं ती तिच्या नवऱ्याला म्हणते. मग थोड्या वेळानंतर परत ते दोघं जण तिथे तिच्या नवऱ्याला सांगायचं असतं की प्रेम म्हणजे काय. म्हणून तो म्हणतो, चल आपण तिथे माकडाच्या जाळ्याजवळ जाऊया. ती दोघं मिळून माकडाच्या जाळ्याजवळ येतात. माकडाच्या जाळ्याजवळ आल्यानंतर मग तो काय करतो, आपल्या बायकोला म्हणतो की एक दगड घेतो. त्याच्या बायकोच्या हातात त्यानं दगड देतो आणि तो दगड त्या माकडाच्या जाळ्याच्या दिशेने फेकतो. मग त्याची बायको घेते आणि ते दगड माकडाच्या जाळ्याच्या दिशेने फेकते. लगेच परत माकड त्या जाळ्याच्या दिशेने दगड आलेला बघितला की माकड टुणकीला जाऊन एका झाडावर जाऊन बसतं आणि ती माकडी, ती जे बाईक त्याची मादी जी असते ती खालीच बसलेली असते आणि तो तिला पळण्यासाठी पण मदत करत नाही किंवा आपलं संरक्षण स्वतः करण्यासाठी तो स्वतःचं स्वतः अगोदरच झाडावर जाऊन बसतो आणि त्याची जी मादी असते ती तिथेच असते. मग थोड्या वेळानंतर परत ते त्या सिंहाच्या जाळ्याजवळ जातात.
सिंहाच्या जाळ्याजवळ गेल्यावर परत तो नवरा म्हणतो की तू एक दगड घे आणि त्या सिंहाच्या मादीच्या दिशेनं फेक. मग त्याची बायको परत एक दगड घेते आणि त्या सिंहाच्या मादीच्या जाळ्याजवळ फेकायला लागते. तेव्हा लगेच सिंह हा जोरात ओरडत त्याच्या बायकोजवळ येतो धावून. मग तो म्हणतो, काय झालं, ह्याचं प्रेम नाही आहे का, बघ ना, कारण तू जेव्हा जाळ्याच्या दिशेने फेकलं दगड तेव्हा तो सिंह हा एका दूर कडेला बसलेला सिंह हा परत त्याच्या मादीच्या दिशेला कुणीतरी तिला मारला खडा किंवा कोणीतरी तिला अटॅक करते म्हणून तो तुझ्याकडे जोरात ओरडत धावत आला. तर अशा प्रकारेच नवरा हा दिखावा म्हणून प्रेम करणं हे असं नाही नसते की तो तुमचं संरक्षण करतो, तुमची काळजी घेतो, तुमचं प्रामाणिकपणानं त्याचं प्रेम आहे, तो किती चांगल्या पद्धतीनं प्रेम करतो असं तिचा नवरा सांगतो की फक्त दिखावा म्हणून प्रेम नाही केलं पाहिजे. जेव्हा तू माकडीच्या दिशेनं दगड फेकला तेव्हा तो स्वतः तिचं संरक्षण न करता तो लगेच आपलं संरक्षण करण्यासाठी एका झाडावर चढून बसला. तर अशा प्रकारे प्रेम हे दिखावा म्हणून नाही, तुम्ही त्या माणसाची काळजी किती करता याबद्दल किंवा त्याची सुरक्षा किती करता ह्याबद्दल महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे जसं सिंह हा त्याच्या मादीचं संरक्षण करतो तशाच प्रकारे प्रत्येक नवरा हा आपल्या बायकोचं संरक्षण करतो आणि आपल्या प्रत्येक परिवारातली सगळ्या व्यक्तींवर तो अशा संरक्षण रूपामध्ये प्राप्त <laughs> सगळ्यांची काळजी घेत असतो. ठीक आहे, धन्यवाद.